महापुरुषांवरील चित्रपट येत असेल आणि त्यावरून वाद झाला नाही असं कधी झालं नसेल. छावा चित्रपटानंतर आता आणखी एक चित्रपट वादात अडकलाय. यावेळी महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जीवनावर आधारित हिंदी चित्रपट, ज्याचा ट्रेलर प्रदर्शित झाला आणि त्यातील काही दृश्यांना हिंदू महासंघाचे अध्यक्ष म्हणजेच आनंद दवे यांनी आक्षेप उचलला. हा चित्रपट जातीय द्वेष वाढवेल अशी भीती त्यांनी व्यक्त केली आहे. तर phule हा महात्मा jyotiba phule आणि savitribai phule यांच्या प्रेरणादायी जीवनावर आधारित चित्रपट, जो की 11 एप्रिलला म्हणजेच आज फुलेंच्या जयंती दिवशी प्रदर्शित होणार होता. पण आता हा चित्रपट पुढे ढकलण्यात आलाय. का सांगते. याची 4 कारणे आहेत. ट्रेलरमधील एका दृश्यावरून ब्राह्मण महासंघाने आक्षेप घेतला, ज्यामध्ये एका ब्राह्मण मुलाकडून सावित्रीबाईंच्या अंगावर शेण फेकताना दाखवलंय. तसेच महासंघाचं म्हणणं आहे की फुलेंच्या शिक्षण कार्याला काही ब्राह्मणांनी मदतही केली होती, ती बाजू का दाखवण्यात आली नाही? शिवाय या ट्रेलरमुळे समाजात जातीय तणाव वाढू शकतो असाही त्यांचा आरोप आहे. तर दुसरं कारण चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख फुलेंच्या जयंती दिवशीच ठेवणं हे मुद्दाम वाद निर्माण करण्यासाठी असल्याचा दावाही करण्यात आलाय. तर काही लोकांचा आरोप आहे की हा चित्रपट एका विशिष्ट दृष्टिकोनातून सादर होतोय. आणि शेवटचं कारण म्हणजे राजकीय हस्तक्षेप. काही राजकीय नेत्यांनी या वादाला अजून हवा दिली आहे, ज्यामुळे चित्रपटावरून आणखीनच तणाव वाढला. यामुळे सध्या निर्मात्यांनी चित्रपटाचं प्रदर्शन थांबवून परिस्थिती शांत होईपर्यंत वाट पाहण्याचा निर्णय घेतलाय. आता नव्या तारखेनुसार हा चित्रपट 11 ऐवजी 25 एप्रिलला प्रदर्शित होईल. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.